नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रसंगाचे भान ठेवावे ही खूप चांगली गोष्ट सांगणार आहे. एका सरोवरात मॅमी नावाचे कासव राहत होते. दोन हंस तिथे जलविहारासाठी येत. कासवाशी त्याची मैत्री झाली. कासवाला ते चांगल्या चांगल्या कथा सांगत. एक वर्षी अवर्षणामुळे सरोवर आटले. हंस मॅमी कासवाला म्हणाले, लवकरच राहिलेला चिखल सुद्धा आटेल, मग तुझं कसं होईल? सहविचारातून एक युक्ती सुचली. एक लांब काठी दोन बाजूंनी हंसाने तोंडात धरावी व मध्यभागी मॅमी कासवाने पकडावे. हंसाने उडत उडत दुसऱ्या तलावात जावे. त्यांनी मॅमी कासवाला उडत उडत दुसऱ्या तलावात घेऊन जावे. त्यांनी मॅमी कासवाला बजावले, मध्ये कोणत्याही कारणासाठी तोंड उघडू नको, नाहीतर उंचावरून पडून प्राण गमावशील. उड्डाण सुरू झाले. मध्येच एका गावातील लोक आश्चर्याने पाहत म्हणाले, हे हंस गोल गोल काय नेत आहेत? मॅमी कासव रागावले. ते हंसाला म्हणणार होते, या मूर्खांना एवढेही समजत नाही का? त्यासाठी त्याने तोंड उघडले आणि मॅमी कासव जमिनीवर पडले. तात्पर्य, समाजात वागत असताना
आपल्याला प्रत्येक वेळी प्रसंगाचे भान ठेवूनच वागले पाहिजे. नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि या कथा नुसत्या ऐकायच्या नाहीत तर याचा आयुष्यात वापरसुद्धा करायचा आहे.